या ठिकाणची ही जी दृश्य तुम्ही पाहताय ही दृश्य आहे सोलापूर शहरातील. सोलापूर शहरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. हवामान खात्यानं सोलापूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला होता. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार सोलापुरात अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह सोलापूर शहरात तुफान पाऊस सुरू आहे. मागच्या अनेक दिवसांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या सोलापूरकरांना या पावसामुळे दिलासा मिळालेला आहे. तर अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील बागायतदार शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडलेली आहे. दरम्यान या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहत पाहताय, ही दृश्य आहे सोलापूर शहरातील. परिसरात पावसानं आपली जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार सोलापुरात अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केला होता आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावलेली आहे. पंढरपूरमध्ये देखील अवकाळी पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.